तुकाराम हे सोळाव्या शतकातील त्यावेळच्या सिस्टीमला सुद्धा नको होते आणि आत्ता सुद्धा या सिस्टीमला सध्याचे I S TukaramMunde सुद्धा डोईजड होतात किंवा ते त्यांना नकोसे वाटतात. तर हा एक माणूस आहे जो संपूर्ण सिस्टीमला आरसा दाखवतो आणि त्यामागे त्यांची प्रामाणिकता असते. हा प्रश्न आज अनेकांच्या मनात घोळतोय की तुकाराम मुंडे सरांना नक्की कोण कोण पाठिंबा देणार, कारण हा मुद्दा केवळ एक अधिकाऱ्याचा तर नाहीच आहे, तर संपूर्ण व्यवस्थेतील स्वच्छतेचा आहे. तुकाराम मुंडे नाव नाहीये, तर त्यामागे एक शिस्त आहे, पारदर्शकता आहे आणि निर्भीड निर्णयांची ओळख आहे. राजकीय दबाव असो, ठेकेदारांची लॉबी असो किंवा भ्रष्ट साखळदंड, मुंडे सरांनी कधीही तडजोड केली नाही. त्यामुळे सामान्य नागरिक, मध्यम वर्ग, कर भरणारा प्रामाणिक माणूस आज सुद्धा त्यांच्या पाठीमागं ठामपणे उभा आहे. जे रोज नियमामध्ये अड अडकून त्रस्त आहेत, ज्यांना सरकारी कार्यालयात कामासाठी फेऱ्या माराव्या लागतात, अशा प्रत्येकाच्या मनात असा अधिकारी प्रत्येक शहराला मिळावा किंवा तो आपल्या भागामध्ये असावा ही भावना प्रबळ आहे. युवा वर्ग असेल, सुशिक्षित नागरिक असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, निवृत्त अधिकारी असतील आणि सोशल मीडियावर सत्यासाठी आवाज उठवणारे तुमच्या माझ्यासारखे हजारो लोक, हे खरं म्हणजे तुकाराम मुंडेंचं खरं बळ आहे. कारण त्यांनी पदाचा नाही तर जनतेच्या विश्वासाचा मान राखला. आज प्रश्न इतकाच आहे की आपण व्यवस्थेला वाचवणार की व्यवस्थेतील अप्रवृत्तींना? जर उत्तर पहिला असेल तर तुकाराम मुंडे सरांना मिळणारा पाठिंबा थांबणार नाही. तो कधीही थांबला नव्हता, आजही थांबणार नाही आणि तो भविष्यात सुद्धा थांबणार नाही. तो वाढतच जाणार आहे. त्यामुळं तुकाराम मुंडे हे कधीही सिस्टीमच्या विरोधात जात नाहीत, तर ते सिस्टीमला त्या योग्य वळणावर आणायचा प्रयत्न करतात. सिस्टीमनुसार जर कोण वागत असेल तर त्यामध्ये त्या व्यक्तीची काही चूक नाही आहे, कारण ते नियमानुसार वागणारे व्यक्ती आहे. त्यामुळे आपण लोकशाहीचे उपासक म्हणून तुकाराम मुंडेंना या सध्याच्या कठीण काळामध्ये त्यांच्यासोबत आहोत आपण. आणि I support TukaramMunde हा टॅग प्रत्येकानं आपल्या समाज माध्यमावरती व्यक्त होताना लावावा, कारण असे अधिकारी मिळणं ही सध्याच्या काळात खूप मुश्किल आहे, खूप कठीण अशी गोष्ट आहे. Thank you.